नाशिक जिल्ह्यात एकूण चोवीस प्रकल्प असून त्यात सात मोठे तर सतरा मध्यम प्रकल्प धरण असून या बाबतीतील सविस्तर माहिती प्रबंधभूमीने सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दाखवली होती. आज आपण फक्त गिरणा खोरे धरण समूहाबद्दल विशेष माहिती देतो. त्यात चणकापूर आणि गिरणा हे दोन मोठे प्रकल्प असून हरणबारी, केळझर, नागासाक्या, पुनद, माणिकपुंज हे पाच मध्यम प्रकल्प आहेत. कोणत्या प्रकल्पाचे पाणी कुठल्या नदीत जाते, तसेच दोन हजार तेवीस व आज एकोणतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंतची काय पोझिशन आहे प्रत्येक धरणाची, हे उपलब्ध पाणी साठ्याच्या तक्त्यानुसार आपण तक्ता सविस्तर बघूया. प्र प्रथमतः मी घेईल प्रकल्पाचे नाव, नंतर प्रकल्प मोठे का मध्यम, नंतर नदीचे नाव, नंतर संकल्पित उपयुक्त पाणीसाठा दशलक्ष घनफूटमध्ये दोन हजार तेवीसचा पाणीसाठा, दोन हजार तेवीसची टक्केवारी, आजचा उपयुक्त पाणीसाठा व दोन हजार चोवीसची टक्केवारी अशा पद्धतीने आपण बघूया. तर प्रथमतः घेऊया चणकापूर. हे मोठे धरण असून मोठे प्रकल्प असून या नदीचे नाव हे याचे पाणी गिरणा नदी. संकल्पित उपयुक्त पाणीसाठा दशलक्ष घनफूटमध्ये दोन हजार चारशे सत्तावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये याच्यात पाणीसाठा होता दोन हजार दोनशे तीन, म्हणजे दोन हजार तेवीसची टक्केवारी होती नव्वद पॉईंट सात. आजचा उपयुक्त पाणी साठा आहे दोन हजार एकशे चोवीस, तर दोन हजार चोवीसची चणकापूरची टक्केवारी जाते सत्याऐंशी पॉईंट बावन्न. हरणबारी धरणाची हे मध्यम प्रकल्प असून मोसम नदीत पाणी जाते. संकल्पित उप उपयुक्त पाणीसाठा अकराशे सहासष्ट होता, दोन हजार तेवीसला पण अकराशे सहासष्ट होता, दोन हजार तेवीसला शंभर टक्के भरले होते. आजचा उपयुक्त पाणीसाठा देखील अकराशे सहासष्ट आहे व आजची टक्केवारी देखील त्यामुळे शंभर टक्के आहे. केळझर मध्यम प्रकल्प असून आरम नदीत जाते. पाचशे बहात्तर प्रकल्प संकल्पित उपयुक्त पाणीसाठा असून दोन हजार तेवीसला याचा पाणीसाठा पाचशे बहात्तरच होता, शंभर टक्के भरले होते दोन हजार तेवीसला. दोन हजार चोवीसला पण आजचा उपयुक्त पाणीसाठा पाचशे बहात्तर आणि चोवीसला याची टक्केवारी जाते शंभर टक्के. नागासाक्या हे मध्यम प्रकल्प असून पांझर नदीत जाते. संकल्पित उपयुक्त पाणीसाठा याच्यातला आहे तीनशे सत्त्याण्णव. दोन हजार तेवीसला मात्र इथे झिरो टक्केवारी होती, काहीच पाणी नव्हतं. आजचा उपयुक्त पाणीसाठा देखील झिरो आहे आणि आज देखील याची टक्केवारी शून्यच आहे. गिरणा धरण, ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, गिरणा धरण हे मोठे प्रकल्प असून याचे पाणी हे गिरणा नदीत जाते. संकल्पित उपयुक्त पाणीसाठा दशलक्ष घनफूटमध्ये अठरा हजार पाचशे असून दोन हजार तेवीसला हा पाणीसाठा सहा हजार आठशे अठ्ठावन्न एवढाच होता, म्हणजे टक्केवारी होती सदोतीस पॉईंट सात. पण आजचा उपयुक्त पाणीसाठा याचा झाला आहे सतरा हजार तीनशे पंचेचाळीस, म्हणजे दोन हजार चोवीसला म्हणजे एकोणतीस आठपर्यंत याची टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट शहात्तर होती सकाळपर्यंत, पण आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार ही टक्केवारी वाढून आता चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के झालेली आहे.
म्हणजे एकूण जे आहे ते पाच धरणाबद्दल तो उपयुक्त संकल्पित उपयुक्त पाणीसाठा जो होता तो तेवीस हजार बासष्ट दशलक्ष घनफूटमध्ये होता. दोन हजार तेवीसला हा पाणीसाठा झाला होता दहा हजार सातशे नव्याण्णव, म्हणजे दोन हजार तेवीसला एकूण टक्केवारी होती सेहेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी. आजचा उपयुक्त पाणीसाठा आहे एकवीस हजार दोनशे सात, म्हणजे दोन हजार चोवीसला याची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट शहाण्णव. हे पाच वरील जे प्रकल्प आहेत ते मिळून. आता आपण बघूया पुनद हे मध्यम प्रकल्प असून हे पुनद नदीत पाणी जातं. याचा संकल्पित पाणीसाठा ते एक हजार तीनशे सहा होता. दोन हजार तेवीसला नऊशे त्रेसष्ट याचा पाणीसाठा होता, त्याची टक्केवारी होती त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर. यंदा नऊशे एक्क्याऐंशी झालेला असून दोन हजार चोवीसला याची टक्केवारी पंच्याहत्तर पॉईंट अकरा झालेली आहे. माणिकपुंज हे मध्यम असून मन्याड नदीत याचं पाणी जातं. तीनशे चौतीस संकल्पित पाणीसाठा असून शून्य टक्केवारी दोन हजार तेवीसला होती, परंतु आजचा उपयुक्त पाणीसाठा तीनशे चौतीस असून हा याची टक्केवारी आता शंभर टक्के भरलेली आहे. एकूण चोवीस प्रकल्प मिळून नाशिक जिल्ह्यातील, ही मी आता आपल्याला गिरणा धरण खोरे गिरणा खोरे धरण समूहाबद्दल बोललो, पण नाशिक जिल्ह्यातले एकूण चोवीस प्रकल्प मिळून संकल्पित पाणीसाठा पासष्ट हजार सहाशे चौसष्ट दशलक्ष घनफूट अशी त्याची संकल्पित पाणीसाठा आहे. आजचा उपयुक्त पाणीसाठा साठ हजार नऊशे एक्क्याऐंशी असून ब्याण्णव पॉईंट सत्याऐंशी एवढी समाधानकारक टक्केवारी यंदा नाशिक जिल्ह्यात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.